नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
गुरूकडून राजकीय शिष्यांचा सन्मान. पूर्णाच्या संचालक मंडळाकडून आमदार तथा संचालक राजूभैया नवघरे यांचा सत्कार. वसमत विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलेले राजकीय शिष्य आमदार राजूभैया नवघरे यांचा गुरू व विरोधी उमेदवार पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर व संचालक मंडळाकडून शुक्रवारी सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळा गुरु व शिष्याच्या पुनर्मिलनाचा असला तरी मतदार मात्र अचंबित झाले आहेत. नुकतीच वसमत विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत आमदार राजूभैया नवघरे विरुद्ध माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यामध्ये गाजली. साडेचार वर्ष विकास कामांचे एकत्र नारळ फोडणारे गुरु शिष्य एकमेकांसमोर उभे राहिल्याने मतदार नागरिक नेमकी कोणाची बाजू घ्यायची या अडचणीत होते. मात्र mahavikasaaghadi आणि महायुती असा संघर्ष असल्याने दोघांनीही तो धर्म पाळला. या अटीतटीच्या निवडणुकीत शिष्य गुरुवर भारी पडला. राजूभैया नवघरे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. यानंतर शुक्रवारी पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं नवनिर्वाचित आमदार तथा संचालक राजूभैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम यासह संचालक मंडळांची उपस्थिती होती.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.